महाराष्ट्रातील घराघरात बनवला जाणारा हा डाळ वांग्याचा अगदी गावरान पदार्थ म्हणजेच डाळ वांग्याची आमटी आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याचदा जेवणाला काही राहिलेलं नसतं किंवा गावावरून आल्यानंतर आपल्याकडे कोणतीही भाजी शिल्लक नसते आणि अशा वेळेस जर फक्त दोन वांगी जर तुम्ही आणलेली असतील तर त्यापासून चविष्ट आमटी कशी बनवायची हे या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मी ही जेवणाची साधी सिंपल थाळी इथं लावलेली आहे. तर याच्यामध्ये मी इथे कढीपत्त्याची चटणीही वाढलेली आहे, तर त्याचीही रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की चेकआउट करा. चला तर मग बनवूयात महाराष्ट्रीयन फेमस असं डाळ वांग. तर डाळ वांग बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये दोन वांगी बारीक चिरून मी ही डाळ शिजण्यासाठी ठेवलेली होती. तर दोन दोन तीन शिट्ट्या करून मी ही डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता तुम्ही इथे बघत असाल डाळ आणि वांगं मस्त असं शिजलेलं आहे. तर आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता याच्यात थोडंसं पाणी घालून हे मिश्रण मी एकजीव करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ फोडणी घालायची आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घालून डाळ पुन्हा एकजीव करून घेत आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. फोडणीसाठी इथे एका पातेल्यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. ज्या वेळेला घरात काही बनवायला नसतं आणि जर वांगे शिल्लक असतील तर तुम्ही ही खूप छान अशी आमटी बनवू शकता आणि पटकन जेवणही तयार होऊ शकतं आणि तेवढीच चविष्टही ही आमटी बनते. तर आता इथे मी जिरे मोहरी टाकलेले आहेत फोडणीसाठी. त्याचबरोबर तीन चार कढीपत्ते जे आहेत ते मी असे तोडून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचा सुवास आपल्या आमटीला खूप छान येतो आणि चवही आमटीची छान लागते. आणि आता इथे मी लसूण खोबऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. तर साधारण पाच सहा लसूण पाकळ्या आणि खोबरे याची मी खलबत्त्यामध्ये चेचून पेस्ट केलेली होती, तीच पेस्ट इथे मी वापरलेली आहे. आणि आता ही पेस्ट आपण परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी इथं थोडीशी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि सगळे पदार्थ मी आता याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल कांदा लसूण चटणी टाकायची आहे, जी प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवलेली असते तीच कांदा लसूण चटणी इथे मी वापरलेली आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित तेलामध्ये ही चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे, ज्यामुळे छान अशी चव आपल्या आमटीला येणार आहे. तर तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे डाळ वांग टाकायचं आहे.
डाळ इथे घट्ट आहे. डाळ आणि वांग्याचं मिश्रण हे इथं घट्ट झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला ज्या प्रकारे आमटी आवडत असेल, मीडियम किंवा एकदम पातळ, तर त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी टाकू शकता. तर सगळं पाणी इथे आता मी टाकून घेत आहे. आणखीन थोडंसं पाणी याच्यामध्ये मी टाकत आहे, ज्याने याला छान अशी पातळ अशी कन्सिस्टन्सी येईल. एकदम पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही आहे. शक्यतो आमटीची कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी फ्लोई असते, तर त्यानुसारच इथे मी पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला या आमटीला एक पंधरा मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आमटी जर आपण व्यवस्थित शिजवून घेतली तर त्याची चव छान येते. तर इथे मी आता पंधरा मिनटं आमटी छान अशी शिजवून घेणार आहे. तर दहा ते पंधरा मिनटं इथे आमटी मी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूया. त्यानंतर इथे मी आता प्लेटिंग करत आहे. पहिल्यांदा इथं भात वाढलेला आहे, त्यानंतर चपाती वाढून घेऊयात. त्यानंतर आपण बनवलेली आमटी इथे मी आता वाढत आहे. तर असं हे साधं सिंपल जेवणाचं ताट इथे मी बनवलेलं आहे आणि खास मेनू आहे तो म्हणजे डाळ वांग. तर फक्त एका डाळ वांग्याबरोबर आपण पूर्ण लंच किंवा डिनर खाऊ शकतो, इतकीही छान आमटी आहे. त्याचबरोबर इथे मी कढीपत्त्याची चटणीही वाढलेली आहे, त्याचीही त्या रेसिपीचीही लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा साधासुद्धा माझा मेनू? झटपट बनणारं हे डाळ वांगं आणि तितकंच चविष्ट, त्याचबरोबर कढीपत्त्याची चटणी, चपाती आणि भात, हा असा साधा सिंपल मेनू आज मी बनवलेला होता आणि तीच डाळ वांग्याची रेसिपी मी इथे शेअर केलेली होती. तर रेसिपी आवडली असेल तर Sarika's deshi videshi padarthला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन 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 रेसिपीच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.